Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉ.शिरीष वळसंगकर यांनी काल शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी रात्री 8:30च्या सुमारास त्यांच्या मोदी येथील सोनामाता शाळेजवळील निवासस्थानी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. त्यांच्यावर त्यांच्या स्वतःच्या वळसंकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, परंतु रात्री 10च्या सुमारास त्यांचे निधन झाले. या घटनेने सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात आणि समाजात मोठी खळबळ उडाली आहे. सोलापूर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. अद्याप आत्महत्येमागील नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. डॉक्टर वळसंकर हे सोलापूरचे पहिले न्यूरोलॉजिस्ट होते आणि त्यांनी मेंदुरोग तज्ज्ञ म्हणून मोठे योगदान दिले. त्यांच्या वळसंकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने अनेक रुग्णांना सेवा दिली. डॉक्टर वळसंकर हे सोलापूरमधील पहिले न्यूरोलॉजिस्ट आणि SP institute of न्यूरोसायन्सेसचे संस्थापक होते. त्यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर सोलापूरमध्ये शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. सोलापूर पोलीस आत्महत्येमागील कारणांचा शोध घेत आहेत. या दुःखद घटनेबाबत अधिक माहिती पोलीस तपासानंतर समोर येण्याची शक्यता आहे.